अत्याधुनिक मशिनरींनी सज्ज असलेला बिद्री साखर कारखाना चालू गळीत हंगामात प्रतिदिन 8 ते 9 हजार मेट्रिक टन ऊस गाळप करणार आहे. एकूणच हंगामात सुमारे 11 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवल्याची माहिती कार्यकारी संचालक के. एस. चौगले यांनी दिली. कारखान्याचे अध्यक्ष के. पी. पाटील यांच्या नेतृत्वाखाली व्यवस्थापन गळीताला येणाऱ्या ऊसाला उच्चांकी ऊस दर देणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. बिद्री इथल्या श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या 62व्या गळीत हंगामाचा शुभारंभ सर्व संचालक आणि अधिकारी यांच्या हस्ते गव्हाणीत ऊस मोळी टाकून करण्यात आला. तर ऊस तोडणीचा शुभारंभ संचालक दीपक किल्लेदार यांच्या हस्ते तसंच काटापूजन संचालक उमेश भोईटे यांच्या हस्ते करण्यात आलं. गव्हाणीचं विधिवत पूजन संचालक आर. के. मोरे आणि कल्पना मोरे या उभयतांच्या हस्ते झालं. चालू गळीत हंगामासाठी सुमारे 1250 लहान मोठ्या वाहनांचे वाहतुकीचे करार केले आहेत. त्यामध्ये बीड भागातील 325 ऊस तोड टोळ्यांचा समावेश असून तोडणी यंत्रणा अधिक सक्षम केली आहे. येत्या काही दिवसात गाळप सुरू होणार आहे. त्यामुळे सभासदांनी सर्व ऊस कारखान्याकडे गळीतासाठी पाठवावा असं आवाहन कार्यकारी संचालक के. एस. चौगले यांनी केलं. कार्यक्रमाला प्रवीणसिंह पाटील, धनाजीराव देसाई, पंडितराव केणे, उमेश भोईटे, मधुकर देसाई, केना पाटील, डी. एस. पाटील, सत्यजित जाधव, राहुल देसाई, राजेंद्र मोरे, रंगराव पाटील, मनोज फराकटे, रवींद्र पाटील, संभाजी पाटील, राजेंद्र भाटले, रणजित मुडुकशिवाले, फिरोजखान पाटील, फत्तेसिंग पाटील, व्यवस्थापकीय संचालक आर. डी. देसाई यांच्यासह आजी माजी संचालक, कामगार, सभासद उपस्थित होते.